आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील मुंबई नाका पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाच्या पोलीस अंमलदारांनी CEIR प्रणाली व तांत्रिक विश्लेषण नाशिक विभाग यांच्या मदतीने iPhone, Samsung, OnePlus, Redmi, Vivo, Oppo, i10, Moto यासारख्या कंपनीचे महागडे मोबाईल फोन, ज्याची किंमत 10,20,000 रुपये एवढी असून मुंबई नाका पोलीस ठाण्यात मोबाईल हरवल्याची नोंद असलेले मोबाईल हे शोधून ते मूळ तक्रारदार मालकांना परत करण्याचा उपक्रम मुंबई नाका पोलीस ठाण्यात पार पडला. या सदरची कामगिरी मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधीर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश सिरसाट, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार, समीर शेख, नवनाथ उगले, राजेंद्र नाकोडे, श्रीकांत करपे, योगेश आपसुंदे, जुबेर सय्यद यांनी केली.
मुंबई नाका पोलीस स्टेशन नाशिक शहरकडील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार समीर शेख हे या प्रणालीबाबत त्यांना त्यांचं चांगलं नॉलेज आहे आणि ते ते कार्यप्रणाली हाताळतात. तर त्यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अंमलदार यांच्या मदतीने आणि तांत्रिक विश्लेषण शाखा जी आहे आपली नाशिक आयुक्तालयाची, यांच्या मदतीने गेल्या 4 महिन्यामध्ये 50 अँड्रॉइड महागडे मोबाईल हस्तगत केले आहेत. सदर मोबाईलची किंमत एकूण 10,20,000 रुपये आहे. तर याच्यामध्ये जो आज आपण ज्यांचे मोबाईल गहाळ झाले होते त्यांना जो हस्तांतराचा आज आपण कार्यक्रम ठेवला, तर ज्या लोकांचे मोबाईल याच्यामध्ये हस्तगत झाले आहेत त्यांना मोबाईल परत करताना त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो खरोखरच पाहण्यासारखा होता, त्याचं वर्णन करता येणार नाही. तर सदर जे काम झालेलं आहे आपल्या त्याच्यामध्ये आपल्याला मोबाईलची जी माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ श्री किरण कुमार चव्हाण सर आणि सहाय्यक पोलीस आयुक्त सरकार विभाग श्री नितीन जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः आणि गुन्हे प्रकटीकरण पथकाचे जे API Shirsat आहे ते आणि पोलीस निरीक्षक गुन्हे सुधीर पाटील यांचं यांच्यावरती मार्गदर्शन लाभलं त्यांना सर्वांना. आणि याच्यामध्ये हे जे पथक आहे या पथकामध्ये गुन्हे प्रकटीकरण पथकाचे ASI Sonar, police शिपाई 2358 समीर शेख, पोलीस शिपाई 2439 नवनाथ उगले, पोलीस शिपाई 2349 राजेंद्र नाकोडे, पोलीस शिपाई 1927 श्रीकांत करपे, पोलीस शिपाई 2305 योगेश अपसुंदे, पोलीस शिपाई 2364 जुबेर सय्यद यांचं या काळात कामगिरीमध्ये मोठं सहकार्य आणि त्यांना क्रेडिट आहे की त्यांनी ते सगळ्यांनी मदत करून तेवढे सगळे मोबाईल शोधलेले आहे आणि यापुढेही आम्ही अशाच प्रकारे काम करू असे आपल्याला मी
AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.